Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राज्यात निवडणुकांची रणधुमाळी सुरू असतानाच महायुतीत पक्ष वाढीवरून वाद उफाळल्याचं दिसून आलंय. मला 2 तारखेपर्यंत युती टिकवायची आहे असे वक्तव्य करून भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी महायुतीत काहीच आलबेल नसल्याचं सूतोवाच केलं होतं. महायुतीमधील वादांवर आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाष्य केलं आहे. शिंदे सेनेचा कोळता हे दिल्लीचे अमित शहा काढणार असे म्हणत शिंदेचे 35 आमदार फुटणार. रवींद्र चव्हाण हे डोंबिवलीचे आहेत, प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती यासाठी करण्यात आली आहे असा दावाही राऊतांनी केला आहे. सांगोल्यात शहाजी बापू पाटील यांच्या कार्यालयावर धाड पडली. LCB आणि निवडणूक आयोगाच्या पथकाकडून यावेळी रेकॉर्डिंग सुद्धा करण्यात आली. शहाजी बापूंच्या कार्यालयावर धाड पडल्याने एकच खळबळ उडाली. यावर देवेंद्र फडणवीस यांनीही प्रतिक्रिया दिली. हेच नाही तर काल रात्री सांगोल्यामधील आमदार बाबासाहेब देशमुख यांच्या प्रचार कार्यालयाची तपासणी निवडणूक अधिकाऱ्यांकडून करण्यात आली. पालकमंत्री जयकुमार गोरे आणि माजी आमदार दीपक बाबा साळुंखे यांच्या सांगण्यावरून ही कारवाई झाली असल्याचा गंभीर आरोप शहाजी बापू पाटील यांनी केला. सांगोली नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपला आपला पराजय दिसत असल्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली असल्याने त्यांनी ही कारवाई केली आहे असे थेट शहाजी बापू यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्रात सध्या नगर परिषद आणि नगरपालिकांची धामधूम सुरू आहे. त्यातच आता गेल्या काही दिवसांपासून विश्रांती घेत असलेले ठाकरे गटाचे खासदार आणि नेते संजय राऊत हे पुन्हा एकदा सक्रिय झाले आहेत. संजय राऊत यांनी बरंच झाल्यानंतर पहिली पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी विरोधकांवर हल्लाबोल चढवला. राज्यातील निवडणूक संस्कृती उद्ध्वस्त झाली अशा शब्दात संजय राऊतांनी जोरदार टीका केली. आता संजय राऊतांच्या प्रकृतीत सुधारणा झाल्यानंतरच्या पत्रकार परिषदेवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांच्या प्रचाराचा आज अखेरचा दिवस आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज दिवसभर प्रचार सभा घेणार आहेत. त्यातच पुण्याच्या राजगुरुनगर येथील सभेत एक मनोरंजक प्रसंग घडला. राजगुरुनगर येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जाहीर सभा पार पडली. या सभेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मुख्यमंत्री म्हणून उल्लेख करण्यात आला. यावेळी अजित पवार यांनी कार्यकर्त्याला विनोदी इशारा दिल्याचं पाहायला मिळालं.
महापालिका निवडणुकीत महायुतीला फटका बसू नये यासाठी आता हालचाली सुरू करण्यात आल्या आहेत. भाजप आणि शिवसेना शिंदे गट पक्षातील कटुता संपवण्यासाठी दिल्लीतील शीर्षस्थ नेतृत्व मध्यस्थी करणार अशी विश्वसनीय सूत्रांची माहिती समोर आली आहे. नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीत भाजप आणि शिवसेना शिंदे गट या दोन्ही पक्षातील वाद विकोपाला पोहोचला आहे. प्रचार सभासद दरम्यान दोन्ही पक्षांमधील नेत्यांचे वाद आणि संघर्ष चव्हाट्यावर आल्याचं दिसून आलंय. अशातच महापालिकेत फटका बसू नये म्हणून दिल्लीतील नेते मध्यस्थी करणार आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राज्यात सर्वत्र सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. तर ही निवडणूक स्थानिक कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची असली तरी उच्च पदस्थ नेतेही आता मैदानात उतरल्याचं चित्र आहे. तर दुसरीकडे मात्र प्रारूप मतदार याद्यांमधील घोळ संपता संपत नसल्याचं चित्र आहे. याच मुद्द्यावरून विरोधकांकडून आरोपांची सरबत्ती सुरू असून या प्रारूप मतदार याद्या रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. तर दुसरीकडे मुंबईतील प्रारूप मतदार याद्यासंदर्भात माहितीच्या अधिकारातही धक्कादायक बाब उघड झाली आहे. मुंबई महानगरपालिकेने जाहीर केलेल्या प्रारूप मतदार याद्यांवरून अनेक आरोप होत आहेत. त्यातच काही भागांतील मतदारांचे थेट वॉर्ड बदलले गेल्याची बाब माहिती अधिकारातून समोर येत आहे. बुलढाण्यातील मलकापूर नगर परिषदेसाठी तिहेरी लढतीचे चित्र आता स्पष्ट झालं आहे. मलकापूर नगर परिषदेसाठी काँग्रेस, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये तिहेरी लढत होणार आहे. गेल्या शनिवारी अजित पवारांनी मलकापूर येथे आपल्या उमेदवारांच्या प्रचारार्थ सभा घेतली. तर काल भाजप आमदार चैनसुख संचेती यांनी मलकापूर येथे सभा घेतली. या सभेदरम्यान आमदार चैनसुख संचेती यांनी एक खळबळजनक दावा केला आहे. यावेळी ते म्हणाले की मी 25 वर्षापासून आमदार आहे. मला समजतं कोण कोणाला मतदान करत आहे. त्या मशीन सारखं अभ्यास करण्याचं मला सर्व ज्ञान आहे. शिवाय कोणी कोणाला मत टाकली आहे हे जर कोणाला बारकाईने समजत असेल तर ते फक्त आणि फक्त मतदारसंघाचा आमदार चैनसुख संचेतीला समजतं, असं वक्तव्य त्यांनी केलं आहे. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने कोकणात भाजप आणि शिवसेनामध्ये वादाची ठिणगी पडली आहे. त्याला कारण आहे ते कुडाळ मालवण या विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे आमदार असलेले निलेश राणे यांनी भाजपवर विशेषतः रवींद्र चव्हाण यांचे नाव घेत पैसे वाटपाचे आरोप केले. यानंतर आमचे स्वतःचे व्यवसाय पण असतात. स्वतःच्या व्यवसायासाठी घरात पैसे ठेवले तर त्यात चूक काय? आमच्या पक्षांची कोणी बदनामी करू नये. प्रत्येकाचे व्यवसाय आहेत. जो नियम आम्हाला लागतो तो नियम सगळ्यांना लागणार. हमाम में सब नंगे हे असं म्हणत मंत्री आणि भाजपचे आमदार नितेश राणे यांनी निलेश राणे यांना प्रत्युत्तर दिलं आहे. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात होत आहे. सकाळी 11 वाजता अधिवेशनास आरंभ होईल. हे अधिवेशन 19 डिसेंबरपर्यंत चालणार आहे. हिवाळा अधिवेशनाची तयारी पूर्ण झाली आहे. अधिवेशनात केंद्र सरकार लोकसभा आणि राज्यसभेत 14 विधेयके सादर करणार आहे. यातील काही विधेयक खास असणार आहेत. अशातच या विधेयकांसह अनेक मुद्द्यांवर केंद्र सरकार आणि विरोधी पक्षात गदारोळ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे गेल्या एक महिन्यापासून सार्वजनिक जीवनापासून दूर असल्याचे पाहायला मिळत आहे. एका गंभीर आजारावर संजय राऊत हे सध्या उपचार घेत आहेत. मात्र आज महिन्याभरानंतर संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केले. शिंदे गँगच्या गुलाबरावांनी सांगितलंय की लक्ष्मी दर्शन होणार, निवडणूक आयोगाने माहिती घ्यायला हवी असे म्हणत त्यांनी मंत्री गुलाबराव पाटील यांच्यावर निशाणा साधला. तर शिंदे गटाचा कोथळा अमित शहा काढणार असे देखील संजय राऊत म्हणाले. तर राज ठाकरे सोबत असल्याने भारतीय जनता पक्षाचा पराभव होणार असल्याचं भाष्य देखील संजय राऊत यांनी केलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथंच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.